श्रीमान योगी रणजित देसाई, स्वामी रणजित देसाई, छावा शिवाजी सावंत, मृत्युंजय शिवाजी सावंत, ययाती वि. स. खांडेकर, झाडाझडती विश्वास पाटील, पानिपत विश्वास पाटील, लेकंदा रत्नाकर मतकरी, हिंदू भालचंद्र नेमाडे, कोसला भालचंद्र नेमाडे, आपण सारे अर्जुन व. पु. काळे, पार्टनर व. पु. काळे, वपुर्झा व. पु. काळे, स्वर व. पु. काळे, अमृतवेल वि. स. खांडेकर, राऊ ना. स. इनामदार, पडघवली गो. नी. दांडेकर, बिढार भालचंद्र नेमाडे, मेघ रणजित देसाई, माझा गाव रणजित देसाई, फकीरा अण्णाभाऊ साठे, झूल भालचंद्र नेमाडे, युगंधर शिवाजी सावंत, माझी जन्मठेप विनायक दामोदर सावरकर, मंत्राळले दिवस ग. दि. माडगूळकर.